राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, आता तुम्ही म्हणता का बाबा 2-4 दिवस झाले, 4-5 दिवस झाले नानाचे व्हिडिओ काय येत नाहीत. हां, आता मी एकट्याने व्हिडिओ टाकला तर तुम्ही म्हणता का नानी असल्याशिवाय व्हिडिओला मजा येत नाही. हां, आणि मग नानीला तर तिचे कामच सुधरत नाही. ह्या बा काहीतरी चालूच आहे. आणि मी एकट्याने टाकला का तुम्ही म्हणता ए नको नानीच पाहिजे व्हिडिओ. अरे मी काय पाप केलं मग? हां, तर तिचे ना तिचे कामं चालू होते आणि मग माझा पाय दुखतो, मी काय रानात शक्यतो येत नव्हतो. आता आलो तर हवा एक मिनटं पाया बसणार नाही, चालूच आहे काही ना काही.
राम राम भावानो.
हा,
भावानो बहिणींनो.
राम राम करती मी उंच आहे तुझ्यापेक्षा.
हा इकडं उभं राहा.
अरे हा बरोबर बरोबर आहे नाही का? हां, नाही नाही, तू बुट्टी आहे माझ्यापेक्षा.
तशी उंचच बरं का पण ते माझ्यापेक्षा. हा मी बुट्टी ना.
उभं राह बरं टेकडून.
हे काय हो
हाय राव बुट्टीच हे.
पाय चप्पल.
आता आलं का तिथंच लगेच पायात चप्पल आहे तुमच्या. आईला भाऊ, अरे काय चालू आहे?
मग आता हा. अहो ऊसात आहे ना ट्रॅक्टर मारला भावा बहिणीनं.
ऊस कस काय भावा बहिणींनो, ऊस कस काय आपला? एक नंबर झाला का नाही? हा, नाद खोळा ऊस झाला. मटेरियल
ऊसात आहे का ट्रॅक्टर मार घातला मटेरियल टाकून, पण हे बघा असं बारीक निरीक कडा काठा गवत येऊ राहिलं.
हां, मग ते गवत उपटू राहिली का?
मग आपण शेतकरी आहे.
आहे कोण म्हणलं आपण नाही भाऊ शेतकरी.
मग मग काय आपण तुम्ही नसा, मी आहे ना शेतकरीची बायको.
<laughs>
<laughs> मी आहे ना शेतकरीची बायको, खरं आहे की नाही भावा बहिणींनो सांगा बरं.
आहे ना का?
शेतकरी म्हणल्यावर काहीतरी कामं केलेच पाहिजे, कारण आता हे दिवस काय बसून राहायचे नाही.
काय होतं बरं का, सांगायचा मुद्दा असा आहे का आता आपण असे घरगुती ब्लॉगिंगचे व्हिडिओ टाकतो, तू वरी
हा
आपण असे शेतकऱ्याचे घरगुतीचे व्हिडिओ टाकीतो, तर आपल्या भावा बहिणींना बऱ्याच जणांना आवडते, काही जणांना आवडत नाही.
हा हा
कारण काय माहिती का, यूट्यूबवर आहे का घरातल्या घरात नवरा बायकोची भांडणं, आमके भांडणं, तमके भांडणाचे व्हिडिओ केले तरच लोकांना व्हिडिओ आवडत आहेत.
हा हा असं आहे का?
मग आता मला असं वाटतं का आपण दोघांनी का भांडणं करावं एकमेकाबरोबर. हां हां, मग व्हिडिओ चालते ना.
असं का? अहो, आपल्याला व्हिडिओ चालायचं जाऊ द्या, पण भांडणं नको ना करायला, आपण दुसरं काहीतरी कला करू ना.
हां, का म्हणून काय कला करतं, कॉमेडी बिमेडी चालत नाही.
हा दुसरं काहीतरी कला करायची, भांडणं कायला करायचे नाही का हो भावा बहिणींना?
हां, नाही नाही, भांडणं करू आपण.
नको नको, मला नाही ना आवडत पण भांडणं. हा आता कोण उंच झालं?
हां,
<laughs>
अरे मी खाली दांडात उभं राहिलो म्हणजे आता कोण उंच झालं, तरी पण मीच उंच या बाय.
मग हा फिरका झाला.
<laughs>
काय मग भावा बहिणींनो, काय हं?
काय मी काय आहे म्हणलं लगेच तुला काय आहे म्हणावं लागत का?
अहो मग आता सांगा तू.
हातगडी घालून बोली मॅडम, शेतकरीची मॅडम.
मग हं?
तू शाळा किती झालेली रे?
किती सगळ्या शेवटची पहिली झिरो अंगणवाडी.
अंगणवाडी झालेली आहे. तू शाळेत गेली होती ना खरंच?
हा झिरो म्हणले ना अंगणवाडी.
किती झालेली? झिरो.
अंगणवाडी झाली नाही हो, खरंच फक्त अंगणवाडी झाली.
खरं सांग ना किती झालेली?
यांना खोटं सांगितलं होतं भावा बहिणींनो, काय.
मला सांगायची काय गरज होती, तू माझ्या समोर शाळेत जात होती. मामाची पोरगी आहे ना, मामाची पोरी संग लग्न करायचं नाही बरं का. हा म्हणजे काही नाही, असं एकदम ओके मध्ये असं.
हा मामाची पुरीशिवाय तुम्हाला देत तरी होतं तुम्ही तर तेव्हा आमच्या घराला
नको तेच तेच डायलॉग आणू दर टायमाला, दर टायमाला तेच डायलॉग नको आणू, दर टायमाला तेच डायलॉग नको आणू, दर टायमाला तेच डायलॉग नको आणू.
उंबऱ्याला माती ठेवली, उंबऱ्याला माती घेऊन गेली का तुम्ही?
आहे की नाही भावांनो बहिणींनो? काय तेच तेच डायलॉग, तेच तेच दर टायमाला.
काय तेच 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 काय तर तेच तेच मग आता
मग तर जाऊ द्या भावांनो बहिणींनो, आमचे बी असे तेच तेच भांडणं राहते. गावाकडचं वातावरण कसं आहे? हां मस्त आभळ आलेलं आहे पहा.
किती मस्त आहे बा.
हवा इकडं, हवा कपाशी कसं काय, कपाशी नाद आहे का नाही? हां हवा एक नंबर आहे, एक नंबर आहे की नाही? असं भारी वातावरण झालेलं आहे. पाऊस आहे मस्त भरपूर बारभर.
इतकं भारी वाटत आहे. बुरबुर आलेली होती सकाळी, मग आता आलोय रानात.
हां
आता किती वाजले असतील ना तरी?
आता 2-3 वाजले असतील, 3 वाजले असतील संध्याकाळचे.
हा
आणि इकडं हवा आता तेव्हा तिकडं गाया चारायला सोडलेले आहे गुरुना.
2:30 वाजले.
गुरु म्हणजे आमचे थोरले चिरंजीव.
हम्म
त्यांना आज कॉलेजवरून आला, ते म्हणे पप्पा तुमचा गुडघा दुखतो, तुम्ही नका सोडू, मी सोडितो म्हणे. मग त्यांना आज गाया सोडल्या आणि आम्ही मग ती इथं गवत कापीत होती, तिकडं घास घेऊन ठेवलाय, चालू आहे मस्तपैकी.
हम्म.
तर असं आहे आता मला एक आयडिया सुचली होती बरं का.
काय?
हा बा, आम्ही राहतो श्रीरामपूरला, टाकळीबान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर, अहिल्यानगर बरं का.
हा हा नगर. हम्म.
तर आमच्या गावाच्या आसपास आपला व्हिडिओ पाहणार आहे म्हणजे समजा नेवासा तालुक्यात, इकडं वैजापूर तालुक्यात, इकडं राहता कोपरगाव संगमनेर तालुक्यात, जर आपली इकडं वरती राहुरी तालुक्यात आपला व्हिडिओ पाहणारे जर कोणी भाऊ असन, बहीण असन, तर त्यांनी का आपल्या व्हिडिओला कमेंट करा.
हा
आखाड महिना चालू आहे, मी 100% तुमच्याकडे येतो, आम्ही दोघं.
अरे मला वाटलं त्यांना बोलू राहिले का आपल्याकडं. 100% तुम्ही तुमच्या त्यांच्याकडे जाणार आहे म्हणजे त्यांचं काय खोळंबलं का, आऊत खोळंबलं का काही?
नाही आहोत गोळमलं का? अरे प्रेम राहत असतं, प्रेम माणुसकी आहे.
अहो तुमचं प्रेम दाखवा ना, मग त्यांना बोलवायचं तर ते आपण जाऊ म्हणतो त्यांची आखाडाची जाऊ.
<laughs>
काय मला वाटलं तुम्ही त्यांना बोलू राहिले, मी तुमच्याकडे पाहू राहिले.
अरे
काय बरं किती कुठून म्हणत होते बघा ना बहिणीनं.
बरं तुम्ही या बरं. बरं भावांनो बहिणींनो, तुम्ही या, काही अडचण नाही आम्हाला.
हो. हा.
तुम्ही या, नाही तर आम्हाला बोलवा, आम्ही तर 100% येऊच, पण तुम्ही बी 100% या.
हा. हा.
मस्तपैकी बोकडाचं मटण आणू, नाही ऐपत आपलीवाली बोकडाच्या मटणाची ढवळी कोंबडी आणू, पण तुम्ही मस्तपैकी या, नाही तर आम्हाला बोलवा.
हम्म.
आणि आम्हाला बोलावल्यानंतर आम्हाला मस्तपैकी, आम्हाला काय पनीरची भाजी बिजी नाही लागत, आपल्याला काय पुरणपोळी नाही लागत. मी गरीब माणूस, मला एवढं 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 असं बकरू कापलं किंवा एवढं एवढं असा कोंबडा आणला तरी मी समाधानी, मला काही अडचण नाही.
<laughs>
तर एक तर मला बोलवा, नाही तर तुम्ही या.
हम्म.
काय करता कमेंटला करून सांगा, कमेंट करून सांगा आम्हाला की बाबा आम्ही येणार आहे आणि तुमचं गावाचं नाव सांगा.
खरं आहे बरं काही, खरं आहे. हम्म.
जर तुम्हाला जमत असलं तर ठीक आहे, नाही तर मी येतो. 200-400 रुपयाचं पेट्रोल नशितो, पण जेवायला 100% येतो, आहे की नाही?
हा. मग काय.
आणि तुम्ही जर येणार असले तर मग मला तसं बी कमेंट करून सांगा, म्हणजे मग मला तुम्ही काहीतरी गिफ्ट आणता ना, मग मी सांगन तुम्हाला गिफ्ट काय आणायचं ते.
हम्म.
आणि तुमच्याकडे यायचं असलं तर मग मला काहीच नका सांगू.
नाही नाही, त्यांना नका सांगू बरं का हो.
मग मी
तुम्ही नक्की आणा यांना, पण त्यांना नका आणू सांगू तुम्ही आणायला तुमच्यासाठी.
हां, असं काहीतरी करू आपण आयडिया, आहे की नाही?
हम्म. जमन ना, जमन जमन जमन.
जमन का? तू येणार आहे का माझ्या संग?
तुम्ही नेलं तर आले, नाही तर राहिले घरी.
चल मग मला जावं लागेल घरी आता, हातपाय पाय धुतो, आवरितो मी, सायकलचं पंक्चर काढितो, लगेच निघा तुम्ही.
हम्म. हम्म. निघा ना मग.
पण बोलवलंच नाही कोण.
<laughs> मी कधी नाही म्हणलेच नाही, तुम्हाला जायचं असलं जा, जाऊ शकता.
शांत राहा भावांनो, आमच्याकडे एक डायलॉग आहे.
हम्म.
आता मी जर कुठे निघालो ना, <laughs> तोंड पाती झालं मी.
माझं काय थोडं, मी हसतच राहते, मी कधी रडकी नाहीच आहे. ते सांगतील माझे भाऊ बहीण सांगतील का नानीचा चेहरा हसरा राहतो का रडका राहतो का कसा राहतो म्हणून.
नाही नाही, मी तर नाही नाही, तुम्हाला अंदर की बात सांगतो.
हम्म.
मी जर कुठं निघालो समजा का, समजा आता सासूरवाडीलाच चाललो बुवा, तिच्या माहेराला जरी चाललो तरी ती काय म्हणा माहिती आहे का, हो गाडी मोकळीच चालली ना, मग मला बी येऊन दे.
हम्म. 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 <laughs> अहो अहो भाऊ बहिणीनं एकदाच म्हणले ते.
बळच लटकती मला, बळच. मी तिच्या बहिणीकडं म्हणजे माझ्या मेवणीकडे जरी चाललो ना, मग गाडी मोकळीच चालली, येऊन द्या मला हवी.
हम्म. हम्म. हा भाऊ बहिणीनं मी एकदाच म्हणले होते बरं का त्यांना, का आता कुठंतरी जायचं होतं, ते नावाचं ते गावाचं नाव काही सांगत नाही मी स्टोरी एवढी, पण जायचं होतं त्यांना एक ठिकाणी.
एकदा नाही असं म्हणले.
मग तिथं गेल्यावर त्यांचं कोणी यायचं होतं ते भेटायला, त्यांना लई उशीर झाला, मग एकटेच बसले 2-4 तास बरं का. मग मी त्यांना फोन केला का बुवा तुम्ही पोचले का, झाली का गाठ, असं तसं विचारित होते मी त्यांना, घरी होते मी. मग ते म्हणते काय ना, अरे मी लई वेळाचं येऊन बसलो इथं हॉटेलमध्ये, पण ते काय आलेच नाही बरं का. तर मग मी काय म्हणलं, अहो मग मोकळी गाडी गेली तर मग मला येऊन दिला असतं तर तिथं देवाचंच ठिकाण आहे बरं का एक, तिथं मी ते
शिर्डीला, शिर्डीला हां, पुढं पुढं सांगत आहे.
<laughs>
आता मला सांगा, ती काय म्हणती माहिती आहे का, का मी अजून शिर्डीला गेले नाही, मी शिर्डीला गेले नाही. शिर्डीपासून 6-7 किलोमीटरवर तिचं माहेर आहे.
मग माहेर जवळ असताना जर तिच्याच्यानं शिर्डी झाली नाही त्याला माही चूक आहे का मग? मी ना जायचं ना तवाच.
अहो पण मला इकडं यायची बोली राहतील, लगेच गेला का लगेच यायचं राहत मग.
आत्ता नाही काय 5-5 6-6 दिवस येत नाही माहेरी गेल्यावर.
हा बरोबर, खोटं नाही ना मग काय, आज जायचं उद्या राहायचं परत रिटर्न यायचं.
गप्पा नको आणू, खोटं नाही बोलायचं. किती किती दिवस राहती? आणि मग 4 दिवस, मग 6-7 किलोमीटर, 4-4 5-5 दिवस भांडणं होते मग घ्यायचो ना आपले दोघंची.
4 दिवस खायचे तीच म्हणजे जायला एक दिवस यायला एक दिवस, एकच दिवस राहते, एकच दिवस राहते मी.
गप. अरे तो एवढ्यात किती बाऱ्या झाल्या?
हं?
अरे लोक ह्या दिवळीच त्या दिवळीला जाते बाया माहेराला, आणि ही महिना 15 दिवस लय होते तिला जायला.
हा
बर बर, तो बहिणीची तर किती बाऱ्या गेली तू एवढ्यात?
हा ना, आता एवढ्यात गेले हो, आता कितका वेळेस गेले एवढ्या मध्ये भावा बहिणीनं.
किती बाऱ्या गेली? हा बर, तिकडं जरी मी एकटा निघालो तरी काय म्हणती तू?
मी तेव्हा नाही म्हणत, मी फक्त एकदाच म्हणले होते, काही नका सांगू तुम्ही.
<laughs> हे असं राड आहे भाऊ, जे ते बरं आहे. हा
पण मी तेव्हाच म्हणले होते, तर तुम्ही नेला का मला? मी काय म्हणलं भावा बहिणीनं, मग तुम्ही मला ते सोडून दिलं असतं तुम्हाला काय भेटायचं तेवढं भेटले असते कोणाला.
<laughs> कोणला कोणला म्हणलं
म्हणजे मला लाज वाटत होती यांना त्यांच्या संग न्यायची, म्हणून तिने मला नेलं नाही बरं का भावा बहिणीनं.
लाज नव्हती वाटत आणि काय नव्हती वाटत.
माहिती का असं आहे, म्हणजे ही खरं गोष्ट सांगते मी तुम्हाला. <laughs> म्हणून तिने मला नेलं नव्हतं.
येड्याचं नाही, हा येड्याचं नद लागून नाही जमायचं मला.
हा का?
हे असे. हा तू घे काम आवरून. हा खोटं बोलत बरं का,
हा तिकडे जाऊन सांगा त्यांना.
खोटं बोलत ती. हा रुसत नाही तू?
नाही कधी हो?
हा कधी कितकं बाऱ्या रुसली म्हणे, मी का रुसली?
नाही हो, मी कधी नाही, मी कधी म्हणलंय का तुम्हाला का तुम्ही इथं जाऊ नका का तिथं जाऊ नका? फक्त तेवढं एकदा म्हणले अहो मग मला येऊन दिलं असं मोकळी गाडी जाते तर लगेच तुम्ही तेच धरलंय लगेच. हा नाही नाही
तू तोंड सोडून देत नाही, मी एकटाच गेलो. 12 वाजत येतोय तोंडवर कायम लगेच.
मी कधीच तोंड सोडून देत
खोटं बोलत ती. भावानो बहिणीनो, मी खरं सांगतो.
नाही. भाऊ बहीण सांगते ना मी खरं बोलत आहे का खोटं बोलत सांगता का नाही हो भाऊ बहिणी?
हा हे असं आहे, सांगते सांगते नक्की.
नक्की कमेंट मध्ये सांगा.
हा तर हा कसा वाटला आमचा घरगुती आजचा ब्लॉगिंगचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.